सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आलेला आहे. हा गुरुवार उद्यापनाचाच आहे. आपण सर्व महिलांना, माझ्या सर्व मैत्रिणींना याच दिवशी व्रताचं उद्यापन करायचं आहे. काही महिलांचा एखादा गुरुवार गेला असेल चार दिवसात किंवा कुठं गावाला गेला असाल तुम्ही, तरी पण तुम्ही हा तिसरा गुरुवार नाही, आपण उपवास तर केलेला आहे, म्हणजे आपले चारही गुरुवार झालेले आहेत. आपल्याला उद्यापन सव्वीस तारखेलाच करायचं आहे. आता समजा सव्वीस तारखेला तुम्हाला चार दिवस आले किंवा त्याच दिवशी तुम्हाला कुठं गावाला जावं लागलं, मग उद्यापन तुम्हाला दोन जानेवारीला पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचं आहे. आता समजा दोन तारखेला पण तुम्हाला काहीतरी अडचण आली, नाही करता आलं, तर नऊ जानेवारीला पौष महिन्याचा दुसरा गुरुवार आलेला आहे, त्या दिवशीसुद्धा तुम्ही उद्यापन केलं तर चालेल. पौष महिना अजिबात वाईट नाही. तर आपल्या तुम्हाला कळालंच असेल, सव्वीस तारखेलाच आपल्याला सगळ्यांना एकादशी असली तरी पण आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं व्रताचं उद्यापन सव्वीस तारखेलाच करायचं आहे. काही अडचण असली तर म्हणते मी की दोन तारखेला पौष महिन्याच्या गुरुवारी तुम्ही केलं उद्यापन तरी काहीही हरकत नाही. तर सव्वीस तारखेला सफला एकादशी आलेली आहे. मा काही महिला काय करता, सकाळीच पूजा करून घेता, सात बायकांना, पाच बायकांना, अकरा बायकांना सकाळीच बोलवून घेता, हळदी कुंकू देऊन देता, फळ फूल देऊन देतात आणि आपलं उद्यापन करून टाकता. महिलांनो, ही एक चूक करू नका, अजिबात नाही. आपण व्रत करतोय, पूजा करतोय, पूजा मांडणी करतोय, माता लक्ष्मीची खरी घरात येण्याची, आपल्या घरात येण्याची खरी वेळ असते ती म्हणजे संध्याकाळी साडेसहा ते साडेसात. संध्याकाळची वेळ खूप महत्त्वाची असते. आपल्या घरात माता लक्ष्मी येण्यासाठी, आगमन होण्यासाठी, त्या माता लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी तुम्ही कुठंही जायचं नाही. कारण काही महिला काय करता, पूजा करतात आणि घराला कुलूप लावतात किंवा घरात कुणीच राहत नाही आणि लक्ष्मीची पूजा केलेली असते. असं घर सोडून, आपल्या देवी आईला एकटं सोडून कुठंही जाऊ नका. व्रताचं उद्यापन घाईघाईत उरकून घ्यायचं नाही. आपण महालक्ष्मी व्रत करतोय, कुठल्याही देवीचं व्रत करताना शांततेत करा, नाहीतर नाही केलं तरीही चालेल. शांततेत मनापासून केलेलं व्रत आणि त्याचं उद्यापन फळ देऊनच जातं. म्हणून आपल्याला व्रताचं उद्यापन, महालक्ष्मी व्रताचं, मार्गशीर्ष व्रताचं उद्यापन करायचं असेल ती संध्याकाळचीच योग्य वेळ असते. साडेसहा ते साडेसात, थोडा वेळ झाला आठ वाजेपर्यंत काही महिला ऑफिसवरून येत येतात आणि नंतर उद्यापन करतात, चालेल, थोडा वेळ झाला चालेल, पण संध्याकाळीचीच ही वेळ योग्य असते व्रताचं उद्यापन करण्याची. दारं खिडक्या उघड्या ठेवा, सगळीकडे दिवे लावून द्या. माता लक्ष्मी आपल्या घरात येणार आणि अखंड वास करणार. पुढील वर्ष कसं आपल्याला सोन्यासारखं सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य, ऐश्वर्याचं जावो हीच माता लक्ष्मीच्या चरणी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि आपल्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. म्हणून योग्य वेळ संध्याकाळची, सकाळी उद्यापन उरकून घ्यायचं नाही. आपण महालक्ष्मीचं व्रत करतोय, शांत करा, मनोभावे करायचं आहे. आता काही महिलांचा एखादा गुरुवार गेलेला असेल, तुम्ही दोन तारखेला पौष महिन्यात सुद्धा व्रताचं उद्यापन करू शकता. आता ज्यांचा एकादशीचा उपवास आहे, मग व्रत आपण करतोय, व्रताचं उद्यापन करतोय, मग व्रताचा उपवास सुद्धा सोडायचा आहे आणि सफला एकादशीचा संपूर्ण दिवस रात्री उपवास सुद्धा आहे. तर काय करायचं महिलांनो, उद्यापन करून घ्या छान. देवी आईजवळ जे गोड दूध ठेवतो आपण, दूध आणि साखर ठेवतो, ते दूध तुम्ही घेऊन घ्यायचं आहे, प्रसाद स्वरूप प्यायचं आहे. देवी आईला प्रार्थना करायची आहे, हे माता महालक्ष्मी, मी तुझं व्रताचं उद्यापन केलेलं आहे आणि हे दूध प्रसाद स्वरूप घेऊन मी तुझा उपवास इथं सोडलेला आहे. आणि मग तुम्ही फलाहार घ्या आणि सफला एकादशीचा उपवाससुद्धा तुम्ही अखंड करू शकता. दुसऱ्या दिवशी काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा, माता महालक्ष्मीची पूजा, उत्तर पूजा करून घ्या, गोडधोड नैवेद्य दाखवा देवी देवतांना देवघरात आणि मग तुम्ही जेवण करायचं आहे. म्हणजे तुमचा सफला एकादशीचा उपवाससुद्धा छान असा होईल आणि मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन आणि तुमचा उपवाससुद्धा ते दूध प्राशन केल्याने, दुधाचा प्रसाद घेतल्याने तुमचा उपवाससुद्धा सुटलेला आहे. अशा पद्धतीने सफला एकादशीला आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील व्रताच्या गुरुवारचं उद्यापन याच दिवशी करायचं आहे. तुमच्या घराजवळ जेवढ्या महिला असतील त्यांना मानाने बोलवा. मग एक मिळू दे, पाच, सात, अकरा किंवा जास्तीत जास्त त्यांना त्यांच्या घरून मानाने बोलवा, त्यांचा छान मानपान करा, त्यांना हळदी कुंकू लावा, त्यांना काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य प्रसाद स्वरूप खायला द्या किंवा त्या महिलांचा उपवास असेल तर त्यांना गोड दूध तरी नक्की प्यायला द्या. त्यांना हळदी कुंकू लावून नमस्कार करा, त्यांचे पाय पडा, त्यांना साज शृंगाराचं तुम्हाला सामान द्यायचं असेल किंवा त्यांची ओटी भरायची असेल किंवा तुम्ही जेवण खाऊ घालणार म्हणजे त्यांना जेवू घालणार असाल, अशा पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं आहे. मनापासून उद्यापन करा. साक्षात महालक्ष्मी पूजत आहात, अष्टरूपी महालक्ष्मी तुम्ही पूजत आहात, अशा पद्धतीने त्या महिलांचा तुम्हाला मानपान करायचा आहे. खूप छान अनुभव येईल तुम्हाला. कुमारिका सुद्धा हे व्रत करत असतात, मग तुम्हाला त्या कुमारिका किती मिळतात, एक मिळू दे, पाच, सात, कुमारिकेंनी सुद्धा अशाच पद्धतीने कुमारिका पूजन करायचं आहे. आता तुम्हाला महिलाच नाही मिळाल्या पूजन करण्यासाठी, म्हणजे तुम्ही एखाद्या नवीन ठिकाणी राहायला गेल्या, तुमची ओळख पाळख नाही, तुम्हाला महिलाच मिळाल्या नाही, तुमच्याकडं आल्याच नाही, मग काय करायचं? तुमच्या घराजवळ जे देवी मंदिर असेल तिथं जायचं आहे. तुम्हाला घरी पूजा करून घ्या. सात किंवा अकरा डझनभर केळी घ्या. पोथी वाटायची असेल तुम्हाला पोथ्या घ्या, केळी घ्या, फूल घ्या, काही साज शृंगाराचं साहित्य वाटायचं असेल त्या सर्व वस्तू घेऊन आपल्या घराजवळील देवी मंदिरात जायचं आहे आणि तिथं देवी आईच्या चरणी तुम्हाला त्या सर्व वस्तू, फूल, पोथी, केळी किंवा इतर फळं, तुम्हाला सर्व वस्तू देवी आईच्या चरणी अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, हे माता महालक्ष्मी, मी आज तुझं गुरुवारच्या व्रताचं उद्यापन इथं माझ्या देवी मंदिरात तुझ्या समोरच पूर्ण करत आहे, उद्यापन करत आहे, कबूल करून घे. मला महिला नाही मिळाल्या, मी तुझ्या चरणी ह्या सर्व वस्तू अर्पण करून उद्यापन करत आहे, असं बोलून तुम्हाला साष्टांग नमस्कार करून मग घरी यायचं आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही एखाद्या देवी मंदिरात सुद्धा उद्यापन करू शकतात. मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत करतो आपण, एका तरी गुरुवारी माता महालक्ष्मीची ओटी भरणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही जर आधीच्या गुरुवारी ओटी भरलेली असेल तर अतिशय उत्तम, नसल भरली तर शेवटच्या गुरुवारी जरी तुम्ही घरच्या घरी महालक्ष्मीची ओटी भरली, जिथं तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे त्याच पाटावर देवी आईची ओटी भरली तरीही चालेल. खणा नारळाची भरा, साडी चोळीची भरा, पण ओटी जरूर भरा. खण घ्या, नारळ घ्या, तांदूळ घ्या, वेणी घ्या, साज शृंगाराचं सामान घ्या, काचेच्या हिरव्या बांगड्या घ्या, त्याचबरोबर एखादा पानाचा विडा किंवा तांबूल ठेवता आला तर अतिशय उत्तम. या सर्व वस्तू ताटात ठेवा छान नीट, शेंडी देवी आईकडं आली पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला नारळ त्या ओटीवर ठेवायचा आहे. खणावर ठेवा किंवा साडीवर, ख तो आपला नारळाची शेंडी देवी आईकडं आली पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला तो नारळ ठेवायचा आहे. ते छातीशी ताट लावा, देवी आईला प्रार्थना करा की मी मार्गशीर्ष महिन्यात तुझी ओटी भरत आहे, कबूल करून घे. माझ्या घरात अष्टरूपी महालक्ष्मी अखंड वास कर, माझ्या घरात कायम तुमची तुझी कृपा आशीर्वाद राहू दे, भरभराट होऊ दे, सुख ऐश्वर आरोग्य प्रदान कर आम्हाला सर्वांना, माझ्या कुटुंबाची भरभरून प्रगती कर, असं छान प्रार्थना करून तुम्हाला ओटी भरायची आहे. ती ओटी तुम्हाला देवी आईच्या चरणी अर्पण करायची आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी ती ओटी तुमच्या घराजवळील देवी मंदिरात तुम्ही अर्पण करून आला तरीही चालेल, किंवा ते ओटीचं साहित्य, सर्व साहित्य तुम्ही वापरलं स्वतःसाठी, साडी वापरली, ब्लाऊज पीस वापरला तरीही चालेल. बाकी सर्व फळं असतील, वेणी असेल, तुम्ही वेणी स्वतःच्या डोक्यात माळा, बांगड्या असतील स्वतः हातात घातल्या, पानाचा विडा असेल स्वतः खाल्ला तरीही चालेल. अशा पद्धतीने सुद्धा घरच्या घरी तुम्ही ओटी भरू शकता किंवा तुम्ही ती संपूर्ण ओटी एखाद्या देवी मंदिरातच ठेवून आलात तर चांगलीच गोष्ट आहे. नसेल देवी मंदिर, तुम्ही स्वतः वापरली तरीही चालेल. मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन करण्याची योग्य वेळ ही संध्याकाळीच असते, म्हणून संध्याकाळी छान असं शांततेत मनोभावे उद्यापन करायचं आहे. संध्याकाळी साडेसहा ते साडेसात, थोडा उशीर झाला तरीही चालेल, पण संध्याकाळीच उद्यापन करा. अगदी घाईघाईत सकाळी उद्यापन करू नका. आता मार्गशीर्ष महिन्याचं छान असं उद्यापन करतो आपण. मग दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करताना काही महिला खूप मोठी चूक करतात. मार्गशीर्ष गुरुवारी कलशावर पूजलेल्या नारळाचं काय करावं? तुम्ही काय करतात? वाढवता की विसर्जन करतात? बऱ्याच महिला काय करता, काही महिला तो नारळ प्रसाद म्हणून खातात. मुळात नारळ हा केक किंवा चिक्कूसारखा सहजपणे खाता येत नाही. नारळावर शस्त्र प्रहार करून फोडावा लागतो, वाढवावा लागतो. नारळ हे लक्ष्मी मातेचं प्रतिकात्मक स्वरूप आहे. मुख कमल म्हणून आपण पूजत असतो. त्या स्वरूपाचे प्रतिकात्मक पार्थिव मुख कमलावर शस्त्र प्रहार करणं हे प्रचंड वेदनादायी आणि क्लेशदायक आहे, चुकीची गोष्ट आहे. फक्त मार्गशीर्षातलाच नव्हे तर इतर कोणत्याही मंगल प्रसंगी शुभ कार्यासाठी पूजलेल्या कलशावरचा नारळ विसर्जन करायचा असतो, फोडायचा वाढवायचा नसतो. परंतु काही ठिकाणी जलप्रदूषणामुळे विसर्जन करण्यास मनाई केली असेल तर तो कलशावर पूजलेला नारळ एक भांडं घ्या, त्यात थोडं पाणी घ्या, नारळ बुडेल इतकं पाणी घ्यायचं आहे. तो नारळ तीन वेळा पाण्यातून बुडवून काढायचा बाहेर तीन वेळा, आणि तो नारळ मोकळी जागा असेल तुमच्या घराजवळ किंवा एखादी कुंडी असेल तुमच्याकडं, माती टाका कुंडीत आणि त्या जागेत त्या भूमीत तो नारळ अर्पण करायचा, म्हणजे लावून द्यायचा. त्या निमित्ताने वृक्षारोपण होईल, एक नारळाचं झाड निर्माण होईल. बुडवलेलं पाणी तुम्ही तुळशीला घातलं तरीही चालेल. कलश म्हणजे फक्त पाण्याचा तांब्या नव्हे, मुळात कलश पूजन म्हणजे जलयुक्त कलश म्हणजे वरुणादी देवतांचं निवासस्थान आहे. कलशाच्या मुखाशी श्री विष्णू वास करतात, मध्यभागी ब्रह्मदेवता. यासोबत जेव्हा आपण आंब्याच्या डहाळ्या, पाच पानांच्या डहाळ्या, विड्याची पानं, इतर वस्तू म्हणजे दुर्वा, पैसा, सुपारी. दुर्वा म्हणजे साक्षात गणपती बाप्पा, पैसा सुपारी म्हणजे पैसा म्हणजे साक्षात लक्ष्मी माता, सुपारी म्हणजे श्री विष्णू.
हळदी कुंकू नारळ ठेवून वस्त्र वस्त्र अलंकारांनी सजवत असतो, संपूर्ण कलशाची पूजा करतो, तेव्हा त्या संपूर्ण कलशात देवींचं तत्व प्रकट झालेलं असतं. काही पूजांमध्ये कुलस्वामिनी, महिषासूर मर्दिनी, भगवती, तुळजाभवानी प्रत्येक देवी माता त्या कलशात विराजमान होत असते, महालक्ष्मी विराजमान होते, म्हणून कलश पूजला जातो. तर काही पूजांमध्ये महालक्ष्मी अष्टलक्ष्मी सहित महालक्ष्मी म्हणून पूजला जातो. तेव्हा तो कोणत्याही प्रसंगी कलशावर पूजलेला नारळ हा विसर्जन करा किंवा भूमी तर्पण केला, लावून दिला तुम्ही एखाद्या कुंडीत किंवा तुमच्या घराजवळ जागा असेल मोकळी तिथं तुम्ही लावून दिला, एखादं झाड नक्कीच येईल. पण तो कृपा करून तो नारळ वाढवू नका. म्हणजे महिलांनो, तो नारळ फोडून खाऊ नका. काही महिला सर्रास दुसऱ्या दिवशी शुक्रवारी तो नारळ, महालक्ष्मीचा वार असतो तो शुक्रवार, आणि त्याच दिवशी मार्गशीर्ष गुरुवारचा नारळ फोडतात आणि अक्षरशः खातात. अशी चूक करू नका, नाही तर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत उद्यापन करून काहीही फरक पडणार नाही. म्हणजे माता महालक्ष्मी तुम्हाला कधीच पावणार नाही, तिची कृपा कधीच तुमच्यावर होणार नाही. कुठल्याही कलश पूजन केल्यावर तो कलशावरील नारळ सरळ पाण्यात विसर्जन करा. तुम्हाला पाण्यात विसर्जन कोणी करू दिला नाही तर एखादी मोकळी जागा बघा, तिथं लावून दिला, त्याचं एक रोप तरी निर्माण होणार म्हणजे होणार. बाकीचं साहित्य असेल, विड्याची पानं असेल, कलशावरील आपण पाच पत्री ठेवतो, त्या सर्व तुम्ही विसर्जनात टाकल्या तरीही चालेल. फळं असतील तुम्ही घरात प्रसाद स्वरूप खा, काही नैवेद्याला ठेवलेलं असेल तुम्ही प्रसाद स्वरूप खायचं आहे. आपण कलशात जो पैसा सुपारी टाकतो ते सांभाळून ठेवा. तुम्ही इतर पूजेमध्ये कलश जेव्हा भराल त्यात तुम्ही वापरलं तरीही चालेल. त्या दुर्वा असतील त्या तुम्ही विसर्जनात टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला जी मूर्ती आपण ठेवलेली आहे, फोटो ठेवलेला आहे, गणपती बाप्पा फोटो ठेवलेला असेल किंवा तुम्ही सुपारी पान स्वरूप सुपारी मांडलेली असेल गणपती बाप्पा, ते तुम्ही इतर पूजेला पण तुम्ही ती सुपारी वापरू शकता. असं नाही की ती सर्व सुपारी विसर्जनात टाकायचं आहे. पूजेत मांडलेल्या सुपारी, पैसे असतील ते तुम्ही इतर पूजेसाठी वापरू शकतात. बाकीच्या वस्तू निर्माल्यात टाकायच्या असतील, फुलं पत्री त्या तुम्ही निर्माल्यात टाकायचं आहे. किंवा तुमच्या घराजवळ एखादं झाड असेल तिथं थोडीशी माती उकरून त्यात जरी तुम्ही विसर्जन केलं तरीही चालेल, पण कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी विसर्जन करायचं आहे, नाहीतर वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आहे. बाकी खायच्या वगैरे वस्तू असतील प्रसाद स्वरूप ठेवलेल्या त्या तुम्ही स्वतः खायचा आहे.
मार्गशीर्ष शेवटचा गुरुवार आहे. माता महालक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला सुद्धा टाक असेल तुमच्याकडं, मूर्ती असेल तुमच्या कुलदेवीची आणि माता महालक्ष्मीचं श्रीयंत्र असेल, मूर्ती असेल, फोटो असेल किंवा आपण जो कलश स्थापन करतो त्यावर जरी तुम्ही कुंकुमार्चन केलं, अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, नाहीतर ओम कुलदेवताय नमः. तुमची कुलदेवी महालक्ष्मीच असेल तर तुम्ही ओम कुलदेवताय नमः हा मंत्र जपत जरी तुम्ही एकशे एक वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, अकरा वेळा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ते कुंकू तुम्ही श्रीयंत्रावर केलं असेल कुंकुमार्चन, देवी आईच्या मूर्तीवर, फोटोवर, ते कुंकू नीट सांभाळून ठेवा. वर्षभर तुम्ही नीट सांभाळून ठेवा. स्वतःच्या कपाळी महिलांनो जरूर लावा. कुठल्याच कामात तुम्हाला अडथळा येणार नाही. महालक्ष्मी माता तुम्हाला प्रत्येक कामात साथ नक्कीच देईल. ते म्हणतो ना आपण खूप कष्ट घेतोय पण सा आपल्याला फळ मिळत नाही, पण दैवी चमत्कार सुद्धा होतात. महालक्ष्मीचा अखंड आशीर्वाद जर आपल्याला मिळाला तर नशिबाची साथ सुद्धा मिळते आणि प्रत्येक कामात यश सुद्धा मिळायला लागतं. म्हणून कुंकुमार्जनची सेवा नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला वाटत असेल तुमच्या घरादाराला खूप नजरबाधा होते, कुणाची ना कुणाची, म्हणजे चांगलं व्हायला लागलं की थोडीफार नजरबाधा होते, मग कामात अडथळे येतात. मग अशा वेळी काय करायचं? शेवटचा गुरुवार आहे, एकवीस लवंगा घ्या, फुलाच्या बघून घ्या, चांगल्या फूल असलेल्याच लवंगा चांगल्या घ्या द लवंगा, आणि एक छोटासा लाल कपडा घ्या. माता महालक्ष्मी समोर तो लाल कपडा ठेवायचा आहे तुम्हाला आणि त्या एकवीस लवंगा, प्रत्येक लवंग हातात घ्यायची आहे तुम्हाला. एकवीस लवंगा घ्यायच्या, एखाद्या वाटीत घ्या. माता लक्ष्मी समोर एखादी वाटी ठेवा, त्या वाटीत एखादा छोटासा लाल कपडा ठेवा, धुतलेला स्वच्छ असलेला. माता महालक्ष्मी समोर तो एखाद्या वाटीत कपडा ठेवा. एक लवंग हातात घ्यायची, महालक्ष्मी अष्टकाचा तुम्हाला पाठ बोलायचा आहे. असा एकवीस लवंगा, प्रत्येक लवंग हातात घेऊन महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलून, असं एकवीस वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलून ती एक एक लवंग त्या लाल कपड्यात ठेवायची आहे. रात्रभर त्या लवंगा माता लक्ष्मी समोर राहू द्या. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी उत्तर पूजा करताना त्या लवंगा काढून घ्यायच्या, ती गाठोडी बांधायची आहे त्या लाल कपड्याची आणि आपल्या मुख्य दारावर त्या लवंगांची गाठोडी एखाद्या कोपऱ्यात टांगून द्या, बांधून द्या. कधीच तुमच्या घराला कुणाची नजर बाधा होणार नाही आणि घरात पैशांचा तुटवडा कधी पडणार नाही. महिलांनो, खूप सुंदर अनुभव येईल, नक्की करा. फक्त एकवीस लवंगा लागणार आहे. लेकरा बाळांना कधीच कुणाची नजर बाधा होणार नाही. तुमच्या घराची इतकी भरभरून प्रगती होईल, चोवीस तासाच्या आत तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अष्टरूपी महालक्ष्मी मातेचा अखंड आशीर्वाद तुमच्या घरादारावर, संपूर्ण कुटुंबावर राहील. एकवीस लवंगा मुख्य दारात नक्की बांधून द्या. तर अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष व्रताच्या गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. व्रताचं उद्यापन करताना तुम्ही आधीच्या गुरुवारी पण गाईला नैवेद्य दिलेलाच असेल तर या गुरुवारीसुद्धा आठवणीने गाईला एक ताजी चपाती नक्की खाऊ घाला. जो नैवेद्य केलेला असेल तुम्ही वरण भात भाजी पोळी एखाद्या चपातीत काढा, तो थोडासा नैवेद्य स्वतःच्या हाताने त्यात थोडासा गुळाचा खडा ठेवा. तुम्ही पुरणाची पोळी केली असेल तर पुरणाची पोळी स्वतःच्या हाताने गाईला तूप लावून पुरणाची पोळी नक्की खाऊ घाला. नमस्कार करा, तुमची जी इच्छा असेल त्या माऊलीच्या चरणी बोला आणि मग घरी या आणि मग सहकुटुंब सहपरिवार आपल्याला तुम्हाला उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. कुणाची निंदा नालस्ती करू नका. काही नाहीच केलं तुम्ही तरीही चालेल, पण मार्गशीर्ष गुरुवारी माता महालक्ष्मीच्या स्वागतासाठी आपलं घर दार इतकं छान सजवून ठेवा. मुख्य दाराशी दोन्ही वेळेला, दोन्ही वेळेला नाही जमलं संध्याकाळी तरी दोन्ही ठिकाणी दोन्ही साईडला दिवे नक्की लावून ठेवा. तुळशी मातेजवळ तुपाचा दिवा लावून ठेवा. मातेचं स्वागत करण्यासाठी आपला दरवाजा, मुख्य दरवाजा सुशोभित करून ठेवा. माता लक्ष्मी आनंदाने येईल आणि अखंड वास करेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.